Hey guys, welcome back to my channel. आपण जाणार आहोत आज विष्णुपुरीला, ते पण महादेवांच्या दर्शनासाठी. चला तर मग आजचा ब्लॉग पूर्ण पहा आणि कसं झाला ते नक्की कमेंट करून सांगा. हे आहे भाग्यनगर, जे स्थित आहे नांदेडमध्ये. सगळ्यात बेस्ट एरिया मानला जातो हा, कारण कशासाठी तर सगळ्यांना माहिती आहे बरं का, कारण या ठिकाणी भेटतं तरी काय आहे. आहेत आम्ही चौघ जण आणि आम्ही चाललो आहोत विष्णुपुरीला, ते पण महादेवांचे दर्शन घेण्यासाठी. आपण या ठिकाणी थांबलो होतो गॉगल्स घेण्यासाठी. मस्त गॉगल दिसतो. अरे क्या बात आहे, माझं लोक तर पाहून मस्त फेमस झाले ना. अरे वा क्या बात आहे. अरे समोर आल्याच्या नंतर समजलं की आम्हाला या ठिकाणी खूप धूळ होती आणि धूळ आल्याच्या नंतर आम्ही काय तर पोहोचलो ते काळेश्वर मंदिरामध्ये. अरे वा, काळेश्वर मंदिर तर एवढं फेमस आहे ना की खूपच. या ठिकाणी गर्दी पाहून आश्चर्यचकित झालेलो आम्ही, कारण या ठिकाणी सगळ्यात भारी व्ह्यू दिसत होते आम्हाला. आम्ही ह्या ठिकाणी पोहोचलो होतो ते फक्त महाराजांचे दर्शन घेण्यासाठी, म्हणजेच आपले भोले बाबा. हो, दर्शन तर खूप भारी होत आहेत असं आम्हाला वाटतंय. मग काय तर आम्ही पोहोचलो होतो मंदिरात. मंदिराच्या कलशाचं दर्शन या ठिकाणी झालेलं आहे. तर तुम्ही पण या मंदिरामध्ये कधी ना कधीतरी आलाच असाल, तर या ठिकाणी सगळ्यात भारी तुम्हाला कोणती गोष्ट आवडलेली आहे ती नक्कीच कमेंट करून सांगा. काय रे बाबे, मग आम्ही मस्त लागलो होतो बरं का रांगेला, ते पण आपल्या भोले बाबांच्या दर्शनासाठी. अरे मग मित्रांनो, आम्हाला तुम्ही ओळखत का नाही काय माहिती. हा आहे अभिषेक, हा वेदांत आणि हा प्रणव आणि हा मी. मला तर ओळखून जावे. वा, हे मंदिर तर किती सुशोभित आहे आणि या ठिकाणी नंदी महाराज तर किती मोठे आहेत. असं वाटतं की विशाल मंदिर आहे बरं का हे. तर मग शेवटची वेळ आलेली आहे आणि आपल्याला आता महाराजांचे दर्शन होणार आहे.
देखो, महादेव के भक्त हो तुम, और अगर ये जिंदगी तुमको अपने धुन पर नचाना चाहती है तो तुम भी महादेव के धुन पर तांडव शुरू कर दो. महादेव, महादेव, हर हर महादेव.
भगवान की जय. चरणे रत्नापूर्वकं नमस्कारं करोमि. ॐ नंदिकेश्वराय स्वाहा, मुंगणे स्वाहा, वीरकाय स्वाहा, वीरभद्राय.
मग काय, मस्त भोले बाबांचे दर्शन घेतले आणि आपला ट्रेडिंग व्हिडिओ स्टार्ट केला. त्याचमध्ये मग म्हणलं की आता चला, गोदावरी नदी एवढी भारी दिसते की म्हणलं याच्यामध्ये आता थोडंसं पोहा. तुम्हाला तर माहिती आहे की कपडे काढल्याच्या नंतर माझी बॉडी एकदम कडक दिसते, म्हणून तर थांबलो आणि पोरींचा विचार करूनच थांबलो बरं का, कारण पॅक असलेल्या पोरांवरती फिदा होतात पोरी तुम्हाला.